नमस्कार. आज पौष कृष्ण दशमी शके एकोणीसशे सदतीस सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. सूरज परमार आत्महत्या प्रकरणातील चार नगरसेवकांच्या न्यायालयीन कोठडीत चौदा दिवसांनी वाढ. ठाणे शहराच्या काही भागाचा पाणीपुरवठा चोवीस तास तर काही भागाचा पाणीपुरवठा अठ्ठेचाळीस तास राहणार बंद. आणि इसिसच्या जाळ्यात युवकांनी सापडू नये म्हणून दहशतवाद विरोधी पथकातर्फे तकरीब अथवा प्रवचनाद्वारे मार्गदर्शन. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
सूरज परमार आत्महत्या प्रकरणात चार नगरसेवकांच्या न्यायालयीन कोठडीत सहाव्यांदा वाढ झाली आहे. सूरज परमार आत्महत्या प्रकरणात नगरसेवक सुधाकर चव्हाण, विक्रांत चव्हाण, हणमंत जगदाळे आणि नजीब मुल्ला या चौघांना जामीन होण्याची शक्यता रंगली असतानाच या चौघांच्या न्यायालयीन कोठडीत सतरा फेब्रुवारीपर्यंत म्हणजे चौदा दिवसांनी वाढ करण्यात आली आहे. सूरज परमार यांनी आत्महत्या करण्यापूर्वी लिहिलेल्या चिठ्ठीत या चौघांचा उल्लेख असल्यानं हे चौघे गेल्या पाच डिसेंबरपासून कारागृहात आहेत. सूरज परमार आत्महत्येप्रकरणी पोलिसांनी चार नगरसेवकांविरुद्ध अगदी अखेरच्या क्षणी आरोपपत्र दाखल केलं. नगरसेवक सुधाकर चव्हाण, विक्रांत चव्हाण, हणमंत जगदाळे आणि नजीब मुल्ला प्रकरणात पोलिसांनी या चौघांना अटक केल्यानंतर अगदी अखेरच्या क्षणी म्हणजे एकोणसाठाव्या दिवशी आरोपपत्र दाखल केले.
गुन्हा दाखल झाल्यानंतर साठ दिवसांच्या आत आरोपपत्र दाखल न झाल्यास आरोपींना तांत्रिक मुद्द्यावर जामीन होऊ शकतो. नगरसेवक सुधाकर चव्हाण, विक्रांत चव्हाण, हनुमंत जगदाळे आणि नजीब मुल्ला प्रकरणात पोलिसांनी या चौघांना अटक केल्यानंतर अगदी अखेरच्या क्षणी म्हणजे एकोणसाठाव्या दिवशी आरोपपत्र दाखल केलं आहे.
सुमारे तीन हजाराहून अधिक पानांचं हे आरोपपत्र आहे. भ्रष्टाचार निर्मूलन कायद्याअंतर्गत साठ दिवसात आरोपपत्र दाखल न झाल्यास जामीन मिळण्याची तरतूद आहे. हे साठ दिवस आज पूर्ण होत असून काल पोलिसांनी घाईघाईत आरोपपत्र दाखल केलं. या आरोपपत्रामध्ये सूरज परमार यांचे आत्महत्येपूर्वी लिहिलेलं पत्र, प्रकल्प रखडल्याबाबत ग्राहकांना पाठवलेलं ईमेल्स, जप्त डायरीतील माहिती तसंच काही जणांचे जबाब, महापालिकेच्या स्थायी समितीत आणि महासभेत परमार यांच्या प्रकल्पाबाबत झालेली चर्चा अशा विविध गोष्टींचा समावेश असल्याचं सांगितलं जातं. पाच डिसेंबर रोजी शरण आलेले हे चौघे नगरसेवक गेल्या दोन महिन्यापासून कारागृहात आहेत.
कोलशेत येथील वेलमन हिंदुस्तान कंपनीच्या व्यवस्थापनानं कामगारांची देणी न देताच जमीन विकण्याचा घाट घातल्यामुळं कामगारांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. वेलमन कंपनीतील कामगारांच्या कायदेशीर देण्याबाबत उच्च न्यायालयात सुनावणी सुरू आहे. त्याकडे दुर्लक्ष करत कंपनी व्यवस्थापनानं जमीन विकण्याचा प्रयत्न चालवला आहे. कामगारांचा याला विरोध असून कंपनीच्या प्रवेशद्वारासमोर झालेल्या सभेत कामगारांनी व्यवस्थापनाचा निषेध केला. एखाद्या बांधकाम व्यावसायिकानं जमीन घेऊन विकास सुरू केल्यास त्याला तीव्र विरोध करण्याचा निर्धारही या सभेत व्यक्त करण्यात आला. त्यामुळं ठाण्यातील आता आणखी एक कंपनी बंद पडण्याच्या मार्गावर आहे. ठाणे शहराच्या काही भागाचा पाणीपुरवठा चोवीस तास तर काही भागाचा पाणीपुरवठा अठ्ठेचाळीस तास बंद राहणार आहे. बारवी आणि भातसा धरणातील उपलब्ध पाणीसाठ्याच्या नियोजनाकरता पाणी कपात केली जात असल्यानं यापुढे स्टेमकडून होणारा पाणीपुरवठा दर शनिवारी बंद राहणार आहे. त्यामुळे शुक्रवार पाच फेब्रुवारी रोजी रात्री बारापासून शनिवारी रात्री बारापर्यंत पाणीपुरवठा बंद राहील. या कालावधीत इंदिरानगर, गांधीनगर, श्रीनगर, समतानगर, टेकडी बंगला, घोडबंदर रस्ता, पातलीपाडा, पवारनगर, कोठारे कंपाऊंड, आझादनगर, डोंगरीपाडा, वाघबीळ आणि ओवळा या परिसराचा पाणीपुरवठा चोवीस तास बंद राहणार आहे. तर जेल, ऋतुपार्क, सिद्धेश्वर, उथळसर, साकेत, महागिरी, नौपाडा, पाचपाखाडी आणि कळव्याच्या काही भागाचा पाणीपुरवठा अठ्ठेचाळीस तास बंद राहील. हा पाणीपुरवठा शुक्रवारी पाच फेब्रुवारी रोजी रात्री बारापासून रविवार सात फेब्रुवारी रात्री बारापर्यंत म्हणजे अठ्ठेचाळीस तास बंद ठेवला जाणार आहे. त्याचप्रमाणे कळवा, विटावा, मुंब्रा, दिवा, शीळ, कौसा, डायघर, देसाई, रुपादेवीपाडा आणि वागळे फायर ब्रिगेड या परिसराचा पाणीपुरवठाही अठ्ठेचाळीस तास बंद राहणार आहे. कल्याणचे खासदार श्रीकांत शिंदे यांचा उद्या वाढदिवस असून त्यांच्या काही चाहत्यांनी आजच हा वाढदिवस साजरा केला. श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त चंद्रकांत सावंत उर्फ गोट्या यांनी पोखरण रस्ता क्रमांक दोन येथील श्रीनिकेतन अनाथाश्रमातील मुलांना कला, क्रीडा, साहित्य आणि गरजू वस्तूंचं वाटप केलं. यावेळी श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आणलेला केक खासदार श्रीकांत शिंदे यांनी कापला, तर या शाळेतील मुलांना क्रीडा साहित्य आणि गरजू वस्तूंचं वाटपही श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात I V F आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. पासष्ट वर्षांची निरंतर सेवा.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
इसिसनं सामाजिक संकेतस्थळांच्या माध्यमातून फेकलेल्या जाळ्यात भारतीय तरुणांनी सापडू नये यासाठी मौलाना आणि इमामांच्या मदतीनं मशीद, मदरसा आणि शाळा तसंच महाविद्यालयातून तकरीब अथवा प्रवचनाद्वारे मार्गदर्शन करण्याचा उपक्रम दहशतवाद विरोधी पथकानं ठाण्यासह कोकणातील जिल्ह्यांमध्ये सुरू केलाय. इसिस सारख्या अतिरेकी संघटनेत सहभागी होण्यासाठी प्रलोभनं दाखवली जातात. अशा कोणत्याही प्रलोभनांना शालेय विद्यार्थी आणि तरुणांनी बळी न पडता खऱ्या इस्लाम धर्माची ओळख करून देण्यासाठी दहशतवाद विरोधी पथकानं पुढाकार घेतला आहे. इसिसकडून दहशतवादी कारवायांसाठी तरुणांना कसं प्रवृत्त केलं जातं, त्यापासून कोणते धोके आहेत याबाबत मार्गदर्शन केलं जातंय. डोंबिवलीतील प्रगती, मुंब्र्यातील सिम्बॉयसिस, ठाण्यातील ज्ञानसाधना आणि बेडेकर महाविद्यालयात रायझिंग डे पासून दहशतवाद विरोधी पथकानं जनजागृतीला सुरुवात केली आहे. फेसबुक आणि इंटरनेट हाताळताना काय काळजी घेतली पाहिजे याचंही मार्गदर्शन केलं जात आहे. पोलिसांच्या फेसबुक अकाउंटवरून तरुणांशी संपर्क साधून त्यांना कोणाला लाईक आणि अनलाईक केले याची माहिती घेऊन त्यांना ऑनलाईनही मार्गदर्शन केलं जात आहे. अतिरेकी कारवाया रोखण्याकरता तसंच समाजामध्ये जातीय तेढ निर्माण होऊ नये म्हणून मुंब्रा, कौसा, राबोडी आणि भिवंडीतील सर्व मौलानांद्वारे तरुणांना मार्गदर्शन केलं जात आहे. इसिस सारख्या अतिरेकी संघटनांमध्ये प्रवेश करण्याचे घातक परिणाम पटवून दिले जात असून तरुणांमध्ये सकारात्मक बदल घडवून आणण्याचा पोलिसांचा उद्देश असल्याचं पोलीस आयुक्तांनी सांगितलं आहे. वाचनाची गोडी वाढलीच पाहिजे, विशेषतः मुलांनी वाचन केलं तर त्यांचं ज्ञान वाढेल हे सांगतानाच ठाण्यातील मराठी ग्रंथसंग्रहालयातील दुर्मिळ साहित्य आणि कागदपत्रांचं स्कॅनिंग करून ते संरक्षित केले जातील असं जिल्हाधिकारी अश्विनी जोशी यांनी सांगितलं. ठाण्यामध्ये आयोजित करण्यात आलेल्या ग्रंथोत्सव दोन हजार पंधराचं उद्घाटन जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी त्या बोलत होत्या.
मराठी ग्रंथसंग्रहालयाकडे दुर्मिळ असा दस्तऐवज मोठ्या प्रमाणावर असून जिल्ह्यातील नाविन्यपूर्ण उपक्रमातून हा दस्तऐवज संरक्षित करण्यासाठी मुदत मदत करण्यात येईल असंही त्यांनी सांगितलं. हा ग्रंथोत्सव तीन दिवस चालणार आहे. साकेत येथील जैवविविधता उद्यान येत्या सहा महिन्यात टप्प्याटप्प्यानं पूर्ण करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी सामाजिक वनीकरण विभागाला दिले आहेत. जागतिक पाणथळ दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात त्या बोलत होत्या. त्यावेळी जैवविविधता उद्यानाच्या प्रतिकृतीचं अनावरणही त्यांच्या हस्ते झालं. या उद्यानाच्या जागेत खारफुटीची लागवड करून विविध शाळेतील मुलांनी पाणथळ दिन साजरा केला. प्राध्यापक संजय जोशी यांनी यावेळी पाणथळ दिनाचं वैशिष्ट्य सांगितलं. ठाणे कारागृह ते बाळकुम रस्त्यालगत आणि कळवा खाडीपर्यंत साडेपाच हेक्टर जमिनीवर हे उद्यान विकसित केलं जाणार आहे. पाच भागांमध्ये हे उद्यान विस्तारलं जाणार असून पुढील चार वर्षात टप्प्याटप्प्यानं हे उद्यान उद्यान विकसित केलं जाणार आहे. या उद्यानात अद्ययावत निसर्ग माहिती केंद्र, निसर्गाच्या विविधतेची माहिती देणारं आगळं वेगळं शैक्षणिक केंद्र, फुलपाखरू उद्यान, वाहनतळ, उद्यानाच्या कुंपणाला चोहोबाजूंनी वेलींचं आच्छादन असेल असा आराखडा तयार करण्यात आला आहे. या उद्यानात औषधी वनस्पती, रॉक गार्डन, नक्षत्रवन असे विविध विभागही तयार केले जाणार असून पर्यटकांसाठी निरीक्षण मनोरा, ध्यानधारणा केंद्र, वाचनालय, पर्यावरण पूरक चार लहान पूल तसंच मुलांना खेळण्यासाठी एक भाग राखून ठेवला जाणार आहे. कल्याणचे खासदार श्रीकांत शिंदे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक चंद्रकांत सावंत उर्फ गोट्या, शशिकांत जाधव आणि अभिजित दरेकर.